जय श्रीराम. काल आपण सगळ्यांनी एक आनंदाची बातमी बघितली असेलच. सगळ्या वृत्तमाध्यमामध्ये बडचड करकी बातमी दाखवली गेली. काल इतिहासात, स्वतंत्र भारताच्या इतिहासात पहिल्यांदा थिरुवनंतपुरम, म्हणजे जे पूर्वीचं त्रिवेंद्रम होतं, या केरळच्या राजधानीच्या शहरातल्या महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीनं प्रचंड मोठा असा ऐतिहासिक विजय मिळवलेला आहे. एकूण 101 सदस्य असलेल्या या सभागृहामध्ये भारतीय जनता पार्टी आणि सहयोगी पक्षांचे 50 सदस्य निवडून आलेले आहेत आणि तो एक विक्रम झालेला आहे, कारण गेली 45 वर्ष या महानगरपालिकेवर LDF म्हणजे डाव्यांची सत्ता होती. या निवडणुकीमध्ये आणखीन एक आश्चर्य म्हणजे हे सगळे डावं बांडगुळं ही गेलेली आहेत 3 नंबरवर आणि 2 नंबरला काँग्रेसनं लीड केलेलं UDF नावाचं युनायटेड डेमोक्रॅटिक फोरम ही आघाडी तिथं आलेली आहे. हा ऐतिहासिक विजय अशासाठी पण आहे की केरळ हे राष्ट्रवादी आणि हिंदुत्ववादी विचारांच्या दृष्टीने एक अतिशय कठीण असं राज्य झालेलं होतं, कारण केरळमध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना संपूर्णच टाकायचा असा पण तिथल्या कम्युनिस्टांनी उचललेला होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेक कार्यकर्त्यांच्या निर्मम हत्या कम्युनिस्ट कार्यकर्त्यांनी केलेल्या गेल्या काही दशकामध्ये आपण बघितलेल्या आहेत आणि त्यामुळं त्या ठिकाणी काम करणं ॲज it is अतिशय गंभीर होतं, अतिशय अडचणीचं आणि खूप धोक्याचं होतं. तरीही त्यातनं राष्ट्रीय विचारांचे तरुण उभारले, त्यांनी आपली संघटना वाढवत नेली आणि आता जनमानसावर प्रभाव पाडून त्या ठिकाणी सुद्धा राष्ट्रीय विचार करणाऱ्या कार्यकर्त्यांचं एक महानगरपालिकेवर का होईना वर्चस्व निर्माण झालेलं आहे. ही देशभरातल्या सर्व हिंदुत्ववादी आणि राष्ट्रीय विचारांच्या कार्यकर्त्यांसाठी एक पर्वणी आहे, कारण जे आमच्यासारखे गेली अनेक वर्ष संघटनेत काम करणारे कार्यकर्ते आहेत, आमच्या दृष्टीनं काही ड्रीम कम ट्रू ज्याला म्हणतात असे प्रकार घडलेले आहेत. मग 370 कलम हटणं असो किंवा राम मंदिर घडणं असो, अशा अनेक गोष्टी घडल्या आणि त्याच्याबरोबर आता केरळसारख्या डाव्यांच्या गडामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमल फुललेलं आहे आणि त्यामुळं ह्या सगळ्या तिथल्या राजीव चंद्रशेखर हे सध्या तिथले अध्यक्ष आहेत केरळ भाजपचे, त्यांचं आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि या राष्ट्रीय विचारांची पहाट आता दक्षिणेतही उगवायला सुरुवात झाली असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. धन्यवाद. भारत माता की जय.